लोणार लोणारमध्ये अतिवृष्टीने शेतीचे मोठे नुकसान माजी आमदार संजय रायमुलकर यांची शेतकऱ्यांना धीराची दिलासादायक गोही। काल सायंकाळपासून मेकर व लोणार तालुक्यात संततधार पावसाला सुरुवात झाली असून काही भागामध्ये अति स्थिती निर्माण झाली आहे सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचे मोठे प्रमाणात नुकसान झाले असून काही ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे मेकर तालुक्यामध्ये असलेल्या देवगाव साखरशाहीतील उतावळी प्रकल्प ओव्हरफ्लो झाले असून तेथील शेतकरी यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे तसेच गावातील आजूबाजूचे गावातील रस्ते वाहून गेल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे रस्ते नदी नालेच नाही तर रस्त्यालगतच्या घरांमध्ये सुद्धा पाणी भरले आहे या पार्श्वभूमीवर मेकर लोणारचे माजी आमदार संजय रायमुलकर यांनी शेतकरी बांधवांना धीर देत दिलासा दिला आहे त्यांनी म्हटले की या आसमानी संकटामुळे शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये आम्ही आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत तातडीने नुकसानग्रस्त भागांमध्ये पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न सुरू आहेत ते पुढे म्हणाले की सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे आपण एकत्रितपणे या संकटावर मात करू सध्या प्रशासनाकडून पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला घेतला जात असून मदत व पुनर्वसनासाठी यंत्रणा सतर्क आहे शेतकऱ्यांना शक्य ते सर्व प्रकारचे सहकार्य करण्यात येईल असे आश्वासन त्यांनी दिले आहे महाराष्ट्र न्यूज वन साठी मुख्य संपादक इस्माईल शेख उपसंपादक रंजना राठोड व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर देऊळगाव साकर्शा जिल्हा बुलढाणा काल संध्याकाळपासनं लोणार आणि मेहकर तालुक्यामध्ये सततधार पाऊस या ठिकाणी सुरू आहे आणि शेताला समुद्राचं स्वरूप या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे अनेक फेसबुक वरती बरे व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांनी व्हायरल केले आम्हालाही त्यांनी पाठवलेले नदीत आलेला या ठिकाणी बऱ्याच धरणामध्ये पाण्याच्या पातळ्या पडत रात्रीतून वाढल्या आहेत अशी परिस्थिती असताना फाऊन गेल्या तेरा बारा तेरा चौदा घंट्यामध्ये निकाल आणि लोणार तांच्या मध्ये दहा सर्कलला त्या ठिकाणी आलेला आहे शेळ सर्कल असं नाही की तिथं पावसानं शेतकऱ्याचं नुकसान झालं असं इथे नाही म्हणून जे काही आपल्या शेतकरी बांधवाला विनंती राहील आपण शेतकऱ्या जे काही होतं ते वाहून गेलं शेतात जंत्र पूर्ण शेतात टाकलंय बियाण्याचा कर्ज केला शेतात अर्ज केलाय या सर्व गोष्टी आपल्या बळीराजानं या ठेवले होते बरीच कमी झाली होती सर्व शेतकरी बांधवाला विनंती केला कुठल्याही संकटाच्या नेतापला करत असताना ती नैसर्गिक आपत्ती येत नाही आणि त्याला आपण थांबवू शकत नाही नैसर्गिक आपत्ती या दुरुस्तीमुळे आपल्या पोलिसांवर आलेली आहे म्हणून शासनाच्या माध्यमातून नेतेच शासन आपल्या पाठीमागं उभं राहण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहे कुठल्याही शेतकरी बांधवाने कुठल्याही गोष्टीचा विचार न करता आलेल्या संकटाचा मुकाबला आपल्याला प्रकल्प येतील अशा पद्धतीनं धीरानं त्या संकटाला सामोरं जावं अशी विनंती मी बघित्याला या ठिकाणी करतो सरकार म्हणून माननीय केंद्रीय मंत्री प्रताप्रधी बागा आपलं सरकार टिकीत आपल्या पाठी मागून घडाईल विश्वास बघून धन्यवाद